नमस्कार, मी शीतल सायकर, डे विथ डिलिशियसमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लस्सी कशी बनवायची. तर त्यासाठी मी दही घेतलेलं आहे. हे दही घरगुती बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मिक्सर जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दही ॲड करायचं आहे. तीन ते चार चम्मच साखर टाकायची आहे. थोडीशी इलायची पावडर ॲड करायची आहे. थोडंसं थंड पाणी ओतलं आहे मी. झाकण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचे आहे. दोन ग्लास घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, लस्सी आपली तयार झालेली आहे. थोडी इलायची ॲड करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.